हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
बोला ना ताई.
ताई ताई मी मुंबईवरून विरारवरून बोलते.
हां, बोला ना ताई.
मला अनुभव सांगायचा होता.
हां, सांगा ना ताई.
मी दोन हजार चोवीस पासून स्वामींच्या सेवेमध्ये आली.
अच्छा, हां.
त्याच्या आधी मी खूप म्हणजे त्रस्तात होती, म्हणजे खूप आजारी वगैरेच असायची डेली.
मग आधी कुठली सेवा वगैरे कुठले देवाचं करायच्या?
नाही नाही, असं कुठलं म्हणजे ना आधी मला हे स्वामी म्हण स्वामी म्हणजे मला माहीतच नव्हतं.
स्पेशल काही नाही. बरं. हां, हां.
जेव्हा अशी मी म्हणजे माझ्या मुलाला आणायला ट्युशनला जात होती ना, तेव्हा मला असा म्हणजे फोटो स्वामी समर्थांचा पेपरमध्ये असतो ना, तो मला दिसला.
हां, हां, हां. हां, हां, हां.
दोन तीन दिवस मला दिसायचा तो.
अच्छा, अच्छा. हां.
भरपूर पाव म्हणजे तो सीझन होता जूनचा, म्हणजे पाऊस खूप होता तेव्हा.
बरं, बरं. हां, हां.
पण दोन तीन दिवस मला तो तिथे पेपर दिसायचा. तर मी एक वेळेला अशी बोलली की उचलू दे. रिटर्न गेली मी आणि दोन तीन दिवसांनी आणि रिटर्न गेली तिथे मुलालाच आणायला गेलेली मी ट्युशनला.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर उचलला मी तो फोटो आणि मुलाला बोलली चल आपण घरी घेऊन जाऊ त्याला.
हां.
आणि तो घेऊन आली आणि त्याला असा बनवला वगैरे मी, म्हणजे प्लास्टिकने हे वगैरे केलं आणि हा फ्रेम केली आणि मंदिरामध्ये बसवली.
हां, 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 हां. अ, त्याचं फ्रेम केलं. हां, हां. हां.
म्हणजे तो भिजलेला नव्हता बरं, एवढा पाऊस लागत होता पण तो फोटो म्हणजे तो पेपर भिजलेला नव्हता.
हां, हां, हां. ओह!
हा मी हा मी पण बोलली असं कसं.
अच्छा. हां.
तर त्याच्यानंतरला मी माझ्या मिस्टरांना वगैरे दाखवला की असं कसं म्हणजे हे फोटो ते बोल ते बोलले ठीक आहे घरी आपण त्यांना आणला.
हां.
दुसऱ्या दिवशी मी मंदिरामध्ये बसवला असं.
हां, हां, हां.
मग त्याच्यानंतरला म्हणजे माझं थोडं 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 म्हणजे अजूनपर्यंत कमी नाहीये, पण थोडं ते त्या परीस थोडं जरा कमी आहे आता.
हं. हो ना? म्हणजे काय व्हायचं?
हा म्हणजे मला आहे ना युरिन इन्फेक्शन म्हणजे झालेला, डॉक्टर बोलायचे, लघवीलाच व्हायची सारखी सारखी.
अच्छा. हां.
पारायण पण मी गेल्या वर्षीला केलेलं, दोन हजार पंचवीस ला मी पारायण केलं जानेवारीमध्ये.
अच्छा. हं. कुठलं गुरुचरित्रच?
सारा सारा अमृतचं पण केलं आणि गुरुचरित्राचं पण केलं.
सारामृत. अच्छा. हां, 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 हां.
पण ते कसं व्हायचं, बसली ना मी वाचायला की मला सारखी सारखी म्हणजे ही लघवीचा प्रॉब्लेम व्हायचा ना.
हां. हां.
मग बोलतात ना बसल्यानंतर उठायचं नाही, पण मी काय करू.
आई गं! हो, हो. आई गं!
<chuckles> स्वामींना बोलायचे आता काय मी करू नाही शकत ना त्याला असं.
बरोबर, बरोबर.
म्हणजे मग तरी पण मी केलं. आता म्हणजे कमी आहे माझा तो, त्यापासून हे कमी आहे.
नाही अजून होईल ताई कमी.
हा तर त्याच्यानंतर आम्ही बाहेर पण एक दोन ठिकाणी माझ्या मिस्टरांनी चौकशी केली, तर म्हणजे गावाला आमच्या जाऊन, तर तिथे मला सांगितलं की त्या देवी असतात नाही का, त्या सात असरा काय असं.
हां, हां, हां. हां, हां. हां, हां, हां. आसरा, आसरा.
हा हा मग ते मला छोट हा ते छोटेपणी मला झालेलं तर माहिती नव्हतं ना आम्हाला एवढं.
साती आसरा. अच्छा, अच्छा. हां, हां.
हा मग ते आम्हाला बोलले की ते तुम्हाला घरी येऊन तुमच्या ते करावं लागेल तुम्हाला.
हो का? हां, हां.
हा हा तर मी स्वामींना बोलले की तुमच्या कृपेने ते सगळं माझं नील होऊ दे आणि ही व्यवस्थित होऊ दे.
हां.
मग त्याच्यानंतरला मी चांगला माझा सगळा अनुभव सांगेन.
अरे वाह! नाही पण आता होणार, अजून चांगलं होईल ताई.
हम्म पण हा कारण त्या परीस मी म्हणजे गेल्या वर्षीला जी एवढी होती ना त्या परीस आता मी खूप खूप म्हणजे ही आहे, रिलॅक्स आहे.
हं.
नाहीतर मला झोप नाही यायची, काय नाही, असं म्हणजे वेगळं वेगळं काय काय म्हणजे स्वप्न वगैरे पडायची.
अरे बापरे!
अ, हां, खूप असं म्हणजे कोणतरी मला असं वाटायचं दाबतंय का काय?
हां?
म्हणजे पुरी रात मी झोपायचीच नाही.
आई गं!
हां, पण त्यापूर्वीच आता मी हे म्हणजे अ, हे वगैरे करते ना, संध्याकाळची पूजापाठ स्वामींची करते, सकाळची वगैरे करते, मिस्टर माझे वगैरे, तर त्यापासून आता मी खूप रिलॅक्स, माझ्या मनाला एक म्हणजे शांती वाटते.
हां. हां. ते पण करतात ते पण करतात ना?
आ?
ते पण करतात ना?
हो, हो, ते पण करतात मनापासून.
अरे वाह! हां.
आणि माझ्या घराच्या समोर आहे ना ते औदुंबराचं छोटंसं झाड असं उगवलं होतं.
मग?
अचानक उगवलंय.
अच्छा, मग ठेवलंय ना ते व्यवस्थित? जपा त्याला.
हो, मी त्याला ना कशी आमच्या इथे समोर मुलं वगैरे खेळतात ना, मग मी त्याला काय केलं, काढलं, असं उकटलं त्याला आणि एका कुंडीत मी लावून ठेवलं त्याला.
हां. हां. अरे वाह!
हां, छोटंसं आहे झाड ते. मी ते मला म्हणजे हो, मला माहीत नव्हतं.
हां, जपा त्याला छान.
मग मिस्टरांना मी दाखवलं, ते बोलतात अगं हे औदुंबराचं झाड आहे.
हां.
तर मी काढून आता कुंडीत त्या तुळशी समोर बाजूला लावलंय त्याला.
हां. अरे वाह!
हां, मला आहे ना या ग्रुपला जॉईनिंग करायचं होतं.
हां, मेसेज करा ह्या नंबरवर तुम्हाला लिंक येईल हां ताई.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे.
हां, आणि ती जॉइन करून टाकायची.
हं.
हां, मी शेअर करते हां ताई.
हो हो, ठीक आहे. हो हो हो, ठीक आहे.
आणि त्या औदुंबराच्या झाडाचा आता लगेच फोटो पाठवता का?
हो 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 हो.
लगेच पाठवा हां.
हो हो, चालेल चालेल, पाठवते मी.
हां, श्री स्वामी समर्थ.
हं, श्री स्वामी समर्थ.